AWAZ कसमादेचा.
महाराष्ट्रात सध्या परतीच्या पावसाने थैमान घातले असून त्याचे पडसाद नाशिक जिल्ह्यातही सर्वत्र बघायला मिळत आहेत. कळवण तालुक्यातील चणकापूर धरण जवळपास पंच्याण्णव टक्के भरल्याने गिरणा नदीपात्रात आज दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी अकरा वाजता पंधरा हजार चारशे अठरा क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर पुनद या धरणातून गिरणा नदीपात्रात सहा हजार आठशे क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. चणकापूर धरण व परिसरातील पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार चालू असल्यामुळे चणकापूर धरणाचे परिचालन सूचीनुसार व धरणातील पाणीसाठ्यातील होणारी झपाट्याने वाढ तसेच सततच्या पावसामुळे येणाऱ्या पाण्याची आवक बघता पुढील कालावधी टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. तसेच हरणबारी धरण व केळझर धरण पाणलोट क्षेत्रात सुद्धा संततधार चालू असल्याने गिरणा नदी, मोसम नदी व आरम नदीकाठच्या नागरिकांनी नदीप्रवाहात कोणीही जाऊ नये, तसेच नदीकाठलगतची आपली पशुधन, शेती मोटार पंप सुरक्षित स्थळी हलविण्यात यावे असे आवाहन मालेगाव पाटबंधारे विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. AWAZ कसमादेचा वृत्तवाहिनीसाठी राकेश आहेर, चांदवड देवळा.